लाखणी तालुक्यातील सामेवाडा येथील युवक हितेश प्रेमलाल झिंगरे, वय 29 वर्ष, हा MH 36 C 2247 क्रमांकाच्या आपल्या मोटारसायकलने पिंपळगाव सडकवरून लाखनीकडे जात होता. राष्ट्रीय महामार्गावर माणेगाव ते पिंपळगाव दरम्यान एका अज्ञात वाहनाने त्याच्या मोटारसायकलला जोरदार धडक दिली. त्यात तो जागीच गतप्राण झाला. ही घटना रात्री जवळपास 8 वाजताच्या सुमारास राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर मानेगाव ते पिंपळगाव सडकच्या जवळ घडली आहे. या घटनेची माहिती लाखणी पोलीस स्टेशनला मिळाल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक देवीदास बागडे, पोलीस हवालदार निलेश रामटेके व इतर सहकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली व घटनेचा पंचनामा केला. मृतदेह उत्तरीय परीक्षणासाठी ग्रामीण रुग्णालय लाखणी येथे पाठविण्यात आले. शवविच्छेदनानंतर मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आले. स्थानिक स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात मृतकावर अंत्यसंस्कार करण्यात आला. या प्रकरणी लाखणी ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात भादवीचे कलम 279 व 304 अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या अपघाताचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यवीर बंडीवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल तांबे करीत आहेत.